यांना मी विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
ऐतिहासिक स्वरूपाची पार्श्वभूमी असलेल्या तळा नगरपंचायतीच्या इमारतीच्या आठ कोटी रुपये लक्ष खर्चाच्या भूमिपूजन सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडला जातो आहे, Maharashtra चे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय नामदार अजितदादा पवार सारांच्या वतीने जिने मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं ती आपले लेक राज्याचे मंत्री अदिती, कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेला अनिकेत, आमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जावळे साहेब, जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक अंचल मॅडम, माझे ज्येष्ठ सहकारी श्री भास्करदाजी विचारे, नगरीचे प्रथम नागरिक माधुरी घोलप, ॲडव्होकेट राजूजी साबळे, शिवाजी केकाणे, नाना भाऊड, हिराचंद तांबे, चंद्रकांत रोडे उपाध्यक्ष, नगरपालिकेचे सर्व नगरसेवक नगरसेविका भगिनी, व्यासपीठात उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे श्री राठोडकरजी, तालुक्यातून उपस्थित असलेले जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी सदस्य सदस्या भगिनी, माणगाव तालुक्याचे अध्यक्ष काका नवगणे, सर्व सन्मान्य व्यासपीठ, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व उत्साहाच्या वातावरणामध्ये जमलेल्या माझ्या तळा तालुक्यातील सहकारी बंधू भगिनी आणि मित्रांनो, नव्या वर्षाचं अंतःकरणापासून स्वागत करत असतानाच गावाचं ग्रामदैवत असलेल्या चंडिका मातेच्या समोरच राज्याचे लोक लोकप्रिय मुख्यमंत्री आपल्या सर्वांचे नेते अजितदादा पवार यांचं या विभागाचा खासदार म्हणून मी सुरुवातीला मनापासून या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. नवीन वर्षाच्या मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा देत असतानाच तळ्याच्या उद्याच्या भवितव्याच्यासाठी एक चांगली प्रशासकीय वास्तू, त्याच्या निर्मिती, त्याचं आज भूमिपूजन अजितदादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे. दादा, मला आवर्जून सांगावं लागेल की या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात श्रीवर्धन असेल, म्हसळा असेल, तळा असेल, काही प्रमाणामध्ये माणगाव असेल, रोहा असेल, ज्या ज्या मोठ्या इमारतीचा भूमिपूजन आपल्या हस्ते झाला, ज्या ज्या महत्वाकांक्षी प्रकल्पाचा भूमिपूजन आपल्या हस्ते झाला, त्या सर्वच प्रकल्पाचं लोकार्पण सुद्धा आपल्या शुभ हस्ते करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. कारण त्या संबंध पूर्ततेसाठी आपलं मिळालेलं योगदान हे आम्हा सर्वांच्यासाठी मोठ्या प्रमाणावरती त्यानिमित्ताने होत राहिलं. करोडो रुपयाचा निधी त्यानिमित्ताने उपलब्ध होत गेला. त्याच्यातून जनमानसाच्या मनामध्ये एक वेगळ्या भावना रुजू करण्यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला सर्वांना निश्चितपणाने यश मिळालं. आज मला आवर्जून दादा या ठिकाणी सांगायचं आहे की एकेकाळचा हा माणगावचा तालुका, त्याच्यातला तळा विभाग हा दुर्गम दुर्लक्षित असा हा विभाग.
एकोणीसशे पंच्याऐंशी साली मला या विभागामधून विधानसभेची उमेदवारी मिळाली. त्यापूर्वी ज्यावेळेला श्रीवर्धन हा डबल मेंबर कॉन्स्टिट्युन्सी होती त्यावेळेला दादासाहेब देशमुख, दमा तळेगावकर यांनी या मतदारसंघाचं त्यावेळेला नेतृत्व केलं होतं. बासष्टच्या नंतर मग सिंगल मतदारसंघ त्या ठिकाणी माणगाव विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात त्या ठिकाणी आला. पण त्यापूर्वी या बुजुर्गांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. त्याला खेडापाड्यामध्ये दळणवळणाच्या सुविधा नव्हत्या, परंतु या द्रष्टा नेतृत्वाने सुद्धा त्या कालावधीमध्ये काम करण्याची दृष्टी त्यावेळेला दाखवली आणि त्याच्यातून या सगळ्या परिसरामधली वैचारिक जडणघडण लोकल बोर्डाच्या माध्यमातून त्या ठिकाणी घडली. पंच्याऐंशीला ज्यावेळेला मला विधानसभेची उमेदवारी मिळाली त्यावेळेला या तळे विभागाने सुद्धा माझ्या पाठीमागे मताधिक्य दिलेलं होतं. त्यावेळेला जरी एकत्रित माणगाव तालुका होता तर या विभागाचं एक विलक्षण पैचं प्रेम माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं. दादा, एक राजकीय आठवण सांगतो की नव्वद साली उमेदवारीच्या बाबतीमध्ये मी आणि अशोक शेठ यांच्यामध्ये चराड होते, पण याच तालुक्याच्या पिटसईच्या गावामध्ये माझ्या समर्थनार्थ एक बैठक त्या कालावधीमध्ये झाली आणि मला उमेदवारी मिळावी म्हणून आग्रह या तालुक्यातल्या जनतेने त्यावेळेला घेतला. माझ्या सांगण्याचा मतीचा अर्थ असा आहे की गेली चाळीस वर्षे या तालुक्याच्या जनतेची नाळ माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे जोडली गेली आणि म्हणूनच या तालुक्याच्या प्रगतीपथावरती मोठ्या प्रमाणावरती योगदान मला त्या निमित्ताने देता आलं, त्याचा आवर्जून उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो. ब्याण्णव साली मी ज्याला जिल्हा परिषद अध्यक्ष झालो त्याला बाळशेठ देशमुख दुर्दैवाने पराभूत झाले होते. शेखरशेठ देशमुख आहेत पाठीमागे, तेही त्यावेळेला दुर्दैवाने पराभूत झाले होते. अशोक शेठच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणुका लढवल्या होत्या. बॅरिस्टर अंतुले साहेब त्यावेळेला नेतृत्व करत होते, पण त्यावेळेला ज्यावेळेला जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली, हिराचंद तांबे व्यासपीठावरती आहे, ते त्यावेळेला समाज कल्याण खात्याचे सभापती झाले आणि या तालुक्याच्या या विभागाच्या सर्वांगीण विकासाच्या कामाला मी गती त्या ठिकाणी देऊ शकलो. पंच्याण्णवला आमदार झालो, त्याला विरोधी पक्षाच्या बाकार होतो. आपला सहवास, आपलं नेतृत्व, ते गुण त्या निमित्ताने जवळून अनुभवायला मिळालं. त्याच्यातूनच एक विचाराची वैचारिक दिशा घेऊन आपण सगळेजण त्या निमित्ताने काम करतात. नव्याण्णव सालामध्ये त्यावेळच्या युतीच्या सरकारने, नारायण राणेंच्या सरकारने नवीन तालुके निर्माण करण्याचा निर्णय दादा घेतला. त्याला मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अगोदर माझ्या लक्षामध्ये आलं, कळलं की तळा तालुक्याचा त्याच्यात नाम नाही. नारायणराव राणेंचे माझे संबंध राहिले. मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना ते पंचायत राज समितीचे सदस्य होते, त्यावेळेला ते कणकवलीचे आमदार होते, तिथपासून माझा त्यांचे संबंध होते. त्याच्यामुळे अखेरच्या टप्प्यात त्यांच्या हाताने कॅबिनेट नोटवरती तळा तालुक्याची निर्मिती करण्यात यावी, माणगावचं विभाजन करून असं त्यांनी लिहिलं आणि तळा तालुक्याच्या निर्मितीला मंत्रिमंडळाने नव्याण्णव सालामध्ये मान्यता दिली. नव्याण्णवलाच आपलं सरकार आलं. आपल्यामुळे मी त्याला नगर विकास खात्याचा राज्यमंत्री झालो. आदरणीय पवार साहेबांचं त्यावेळेला पाठबळ मोठ्या प्रमाणावरती मिळालं, या तालुक्यातल्या जनतेचं सुद्धा पाठबळ मिळालं आणि मग आज कलेक्टर या ठिकाणी उपस्थित आहे.
त्यावेळेला तालुक्याची इमारत, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत बांधण्याच्यासाठी मी प्रयत्न केले. त्याला अशोकराव चव्हाणांच्याकडे महसूल खातं होतं, माझ्याकडे नगरविकास होतं. तर त्यांच्या नगरपालिकेला लागणारा निधी नगरविकास खात्याच्या मार्फत आपल्या माध्यमातून मला देत होता देत होता येत होता. आणि अशोकराव त्याला महसूल मंत्री होते, ते त्यावेळेला तालुक्याच्या तहसीलदार कचेरीच्यासाठी निधी देत होते. अशी अदलाबदल आम्ही केली. त्यांना लागणारा निधी मी दिला आणि मला लागणारा निधी त्यांनी दिला. म्हणूनच आज एक किलोमीटरच्या अंतरावरती या तळा तालुक्याची भव्यदिव्य इमारत साकारलेली पाहायला मिळू शकते. दोन हजार दोन सालामध्ये पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या. शंभर टक्के यश या तालुक्याने आमच्या पदरामध्ये टाकलं. त्याच वेळेला आपण पंचायत समितीची इमारत त्याच प्रांगणामध्ये जिथे महसूल तस तालुक्याची तहसील कचेरी आहे त्याच परिसरामध्ये आपण त्या ठिकाणी उभी करू शकलो. त्याच्यातून मामलेदार कचेरी, तहसील ऑफिस आणि गटविकास म्हणजे पंचायत समिती एकाच परिसरामध्ये आलं. मला पालकमंत्री आपण केलं. तालुक्याच्या प्रत्येक ठिकाणी I T I असलं पाहिजे असा निर्णय राज्य सरकारने घेतला. या तालुक्यातली I T आयची स्थापना सुद्धा त्यावेळेला करण्यात आली. पण ती I T I मंजूर करून मी थांबलो नाही, तर I T आयची प्रशस्त इमारत सुद्धा त्या तहसीलदार आणि पंचायत समितीच्या वास्तूच्या पाठीमागच्या बाजूला त्या ठिकाणी आपण उभी केली. आणि गेले पंधरा सोळा वर्ष या तालुक्यातले मुलं मुली आज I T आयच्या माध्यमातून स्वतःला तंत्र शिक्षणाचा वेगळा आविष्काराच्या माध्यमातून एक उत्तम पैकी शिक्षण घेण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न करतात. एकेकाचा दुर्लक्षित हा डोंगरी तालुका, या माध्यमातून मगाशी आदितीने उल्लेख केल्याप्रमाणे अनेक गोष्टी आम्हाला करता आल्या. इथे जे आज हायस्कूल आहे ते माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या, माणगाव तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या ताब्यामध्ये होतं. ते तळे शिक्षण प्रसारक मंडळाच्या ताब्यामध्ये आणण्यामध्ये मला भूमिका बजावता आली. आज त्या ठिकाणी ज्युनियर कॉलेज आहे, सिनियर कॉलेजची मान्यता सुद्धा आपलं सरकार असताना त्या कालावधीमध्ये मिळाली. माझगावसारख्या परिसरामध्ये त्यावेळेला हायस्कूल चालू होतं. डॉक्टर पदराव कदमांना विनंती केली, तिथं सुद्धा स्वतःची इमारत त्यांनी त्यांच्या भारतीय विद्यापीठाच्या मार्फत बांधली. अशा शिक्षणाच्या भौतिक सुविधा या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती करण्यामध्ये आम्हाला यश मिळालं. गेले पंचवीस वर्ष ज्या ज्या वेळेला या तालुक्यातल्या जनतेला मी विनंती केली त्या त्या वेळेला या तालुक्यातल्या जनतेचं मोठ्या प्रमाणावरती पाठबळ आम्हा मंडळीच्या पाठीमागे सातत्याने त्या ठिकाणी उभं राहिलं. ते आज कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो. नगरपंचायतीची निर्मिती झाली, त्याच्या अगोदर तळ्याची ग्रामपंचायत होती. पिण्याच्या पाण्याची योजना जिल्हा परिषद अध्यक्ष असताना पहिल्यांदा देण्यात आली. मंगेश देशमुख त्याला सरपंच होते. त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये सुधारित पाण्याची योजना देता आली. पण ज्यावेळेला गाव वाढतं, नगरपंचायत होते, ज्याचा उल्लेख आदितीने या ठिकाणी केला, या पायाभूत सुविधांची आवश्यकता मोठ्या प्रमाणावरती असते. म्हणून आपण राज्याच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असताना या पिण्याच्या पाण्याची योजना, इथे जे वाव्याचं धरण आहे त्या धरणामध्ये पाण्याचा साठा आहे, त्या गावातल्या नागरिकांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो की अनेक भोवतालच्या गावांना पिण्याचं पाणी देण्यासाठी त्या संबंध गावस्थांनी नेहमीच मदत केली. त्याच्यातून आज तळ्याची पिण्याची पाण्याची योजना ही शुद्ध पाण्याची योजना त्या ठिकाणी कार्यान्वित होत आहे. ती लवकरात लवकर पूर्ण होईल. नगरपंचायत झाल्याच्यानंतर आजूबाजूला आठ नऊ वाड्या आहेत, त्या वाड्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्याला प्रयत्न करावे लागतील. दादा, मधल्या कालावधीमध्ये मी आपल्याला विनंती केली की अलिबाग रोहा रस्त्याला हॅम अंतर्गत निधी उपलब्ध करून द्या.
तो अलिबाग रोहा रस्ता अलिबाग पुरता नाही, तो रोह्यावरनं पडवणवरून तळ्यामध्ये येतो आणि आमच्या उत्तम दादांच्या गावांना तळेगाववरून तो साईपर्यंत जातो. त्या रस्त्याच्या कामाला तुम्ही मधल्या कालावधीमध्ये हॅमच्या माध्यमातून पंधरा कोटी रुपयाचा निधी त्याकडे उपलब्ध करून दिला. सतराव्या लोकसभेमध्ये गेलो त्यावेळेला गडकरी साहेबांना विनंती केली, दिघीचं पोर्ट विकसित होत आहे, त्या पुण्यापासून तामणीघाटपासून पुणे ते दिघी कनेक्टिव्हिटी करण्यासाठी जुने रस्ते एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी निर्धारित केले होते, ते रस्ते सगळे राज्यमार्ग होते, त्याचं रूपांतर आपण राष्ट्रीय महामार्गामध्ये केलं आणि गडकरी साहेबांच्या विशेष प्रयत्नातून अगदी आपल्या पुणे हद्दीपासून ते थेट दिघीपर्यंत, माणगावपासून ते दिघीपर्यंत आणि इंदापूरपासून इथून तळ्यामार्गे आगरदांडापर्यंत कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते किमान पंधराशे कोटी रुपयाचा खर्च करून त्या ठिकाणी झालेले पाहायला मिळू शकत आहेत. या तळा तालुक्यामध्ये कुडे एक ऐतिहासिक असं काम आहे जिथे बौद्धिस्ट लेणी त्या ठिकाणी आहे. घारापुरीला जसे जगभरातील बौद्धप्रेमी त्या ठिकाणी येतात, शांतीच्या भक्तीने त्या ठिकाणी येतात, तितक्याच भक्तीने येणारा वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आहे. या कुडे लेणीचा विकास करण्यासाठी मला निधी उपलब्ध करता आला, परंतु फॉरेस्टच्यामुळे तो थाकला. पण आधी ती एक पाऊल बापाच्या पुढे गेली, ती राज्यमंत्री झाली त्या खात्याची, निधी मिळवला, फॉरेस्टशी त्याच्यामध्ये सांगड घालण्यामध्ये यश आलं आणि आता टप्प्याटप्प्याने जसं आज घारापुरी कलेक्टर काल परवा तुमच्यावर टीका झाली ती तुमचा त्याच्यामधला भाग नव्हता, कारण घारापुरीला अठरा कोटी रुपयाचा निधी शिल्लक राहिला आहे असं वर्तमानपत्रात आलं. पण या पुढच्या कालावधीमध्ये घारापुरीची लेणी असेल, गांधारपाल्याची महाडच्या परिसरामध्ये असेल, इथली कुड्याची लेणी असेल, हे जर का आपण अधिक चांगल्या पैकी विकसित करू शकलो तर जगभरातले पर्यटक, बुद्धप्रेमी नागरिक प्रचंड प्रमाणावरती माझ्या या तळा तालुक्यामध्ये येतील आणि या तालुक्याचं चित्र बदललेलं आपल्याला पाहायला मिळू शकेल. तळ हे गाव हे तळगडाच्या पायथ्याशी आहे. जंजिरा किल्ला सर करण्यासाठी छत्रपती शिवरायांनी दोन वेळा चढाई केली, छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा केली. त्याच वेळेला पद्मदुर्ग किल्ल्याची निर्मिती झाली. तिथे लक्ष ठेवण्यासाठी जे काही टेहळणी बुरुज केले गेले त्यातला एक ऐतिहासिक टेहळणी बुरुज म्हणजे गड म्हणजे तळ्याचा किल्ला आहे, रोहायचा अवचितचा गड आहे, गोसाळ्याचा गड आहे. इथूनच रायगडची राजधानी सुद्धा इथून दृष्टिक्षेपात आहे. रायगडच्या राजधानीवरून जंजिराच्या वरती ते सर करण्यासाठी ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ज्या ज्या वेळेला त्या जात असतील त्या त्यावेळेला या सगळ्या परिसरातून जात आले, म्हणून तळेगडाचं एक ऐतिहासिक महत्त्व त्या ठिकाणी आहे. दादा, काही महिन्यापूर्वीच तिथे काहीतरी ऐतिहासिक वास्तू मिळालेली आहे, तोफ, शोर दरवाजा आणि त्याची तोफ मिळाली. याचा अर्थ या ऐतिहासिक पाऊल खुणा आजही या तळा गडावरती त्या ठिकाणी आहेत.
छत्रपती शिवरायांचं मंदिर ज्याचा उल्लेख आदितीने केला याच या गावामध्ये आहे. अशा वेळेला पुरातत्व खातं, भारतीय पुरातत्व खातं, राज्य पुरातत्व खातं याची सांगड घालत या सगळ्या परिसरामध्ये जसं आदितीने सांगितलं की एक मशाल निघते, मशाल आपण करत असतो, तसंच या तळागाड्याचं महत्त्व जर का आपण करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातून उद्याच्या भवितव्यामध्ये राज्यभरातून मोठ्या प्रमाणावरती शिवभक्त या सगळ्या परिसरामध्ये येऊ शकतील. आज हा तालुका तसं स्थलांतर पहिल्यापासूनच आहे, पण अलीकडच्या कालावधीमध्ये स्थलांतराचं प्रमाण वाढलं आहे. आजही दादा या तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये जातो, वाड्या वस्त्यामध्ये मी फिरतो, आदिती फिरत असते, अनेक फिरत असतं, आम्ही सगळेजण वाड्या वस्तीमध्ये जातो. एक शल्य मनामध्ये येतं की गावातली पस्तीस चाळीस टक्के घरं त्या ठिकाणी बंद आहे, म्हणून स्थलांतर रोखलं गेलं पाहिजे. दादा आपल्याला माहिती आहे दोन हजार नऊच्या नंतर दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर आलं, त्याला यू पी ए दोन होतं, मनमोहन सिंगाच्या नेतृत्वाखालचं सरकार होतं, पवारसाहेब त्यावेळेला मंत्री होते. त्याला दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर, दिल्लीपासून मुंबईपर्यंत येणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या दुफारा अशा पैकी औद्योगिक वसाहती निर्माण कराव्यात असं धोरण त्या कालावधीमध्ये होतं. त्यावेळेला याच माणगाव तालुक्यामध्ये असेल, ज्याचा भा भाले विळा भागाचा परिसर आहे, त्या तालुक्यामध्ये असेल असा डी एम आर सी येण्याचं प्रस्तावित होतं. पण दोन हजार नऊला प्रचंड प्रमाणावरती टीका माझ्यावरती झाली. उद्धवजींनी त्यावेळेला महाडला माणगावला सभा घेतली, म्हणाले रक्ताचे पाठ व्हायले तरी चालतील पण या ठिकाणी एकही कारखानदारा मी आणून देणार नाही. टीका टिप्पणी झाली, मी सांगितलं की जनतेला जे पाहिजे असेल ते आपण करू. मग त्यावेळची होऊ घातलेली दिघी औद्योगिक वसाहत रद्द करण्याची वेळ आमच्यावरती आली आणि सुभाष देसाई ज्यावेळेला उद्योग खात्याचे मंत्री झाले त्यावेळेला त्यांनी ते रद्द केले. आज टीका टिप्पणी होते की स्थलांतराच्या बाबतीमध्ये, पण आपल्या माध्यमातून दिल्लीमध्ये ज्यावेळेला अठराव्या लोकसभेमध्ये गेलो, नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण जाणीवपूर्वक निर्णय घेतला की बहुजन समाजाचा व्यापक हित साधायचा असेल तर आपण सत्तेमध्ये असलं पाहिजे. त्यामुळे आपण सत्तेमध्ये त्या ठिकाणी गेलो. अनेकांनी आपल्या विचाराच्या बाबतीमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण केले. शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता आणि धर्मनिरपेक्ष विचार ही आपली मूळ तत्वप्रणाली सोबत ठेवत आपण एनडीएमध्ये त्या ठिकाणी सहभागी झालो आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणावरती दिघी औद्योगिक विकसित करण्यासाठी जसं वाढवण बंदरला दादा तुम्ही शपथ घेतल्याच्या नंतर सत्तर हजार कोटी रुपयाचा निधी भारत सरकारने दिला, तसाच तीस हजार कोटी रुपयाचा भारत सरकारचा निधी दिघी औद्योगिक वसाहत परिसराच्या विकासासाठी त्या ठिकाणी भारत सरकारने दिला. मला समाधान आहे की अठराव्या लोकसभेमध्ये अनेक प्रतिकूल परिस्थितीला झुंजत जात असतानाच लोकसभेमध्ये गेल्याच्यानंतर मोदी साहेबांची भेट झाली, अमितभाईंची भेट झाली आणि भारत सरकारने तीस हजार कोटी रुपयाचा नेतृत्व दिला. तो केवळ दिघीपुरता सीमित नाही. दिघी आणि आगरदांडा म्हणजे शिवदांडा आणि मुरुड, तळा आणि रोहा आणि मग म्हसळा आणि मग पलीकडचं असलेलं माणगाव या सगळ्या परिसरामधल्या या पायाभूत सुविधा होणार आहे. आज आपल्या साक्षीने दादा या ठिकाणी सांगतोय की दहा हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करणारा स्टेनलेस स्टीलचा कारखाना मधल्या कालावधीमध्ये मोदी साहेबांची भेट झाली, मी आपल्याला विनंती केली, मित्तल नावां जिंदाल नावांच्या व्यक्तीचा, उद्योगपतींचा, जसा आज सज्जन जिंदालचा आज वेगळा आहे, आरसी मित्तलांचे वेगवेगळे कारखाने आहेत स्टीलवरती आधारित, तसा स्टेनलेस स्टीलचा म्हणजे एकही क्षणाचं एकही तसूभर प्रदूषण न होणारा कारखाना आज या तालुक्यामध्ये आणण्याचं मला प्रस्तावित करता आलं, हे मी भाग्य त्यानिमित्ताने समजतो. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये येणाऱ्या अडीअडचणी, महसूल खात्याच्या जमीन खरेदी वगैरे याच्यातल्या जे असतील ते होत राहील. म्हणजे याला आठ दहा हजार कोटी रुपयाची गुंतवणूक होऊन इतक्या मोठ्या प्रमाणावरती स्टीलचा कारखाना येईल, त्याच्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती होणार आहे. आम्ही एक ठरवलेलं आहे आदिती, मी आणि आम्ही सर्वांनी मिळून, की आपल्याला या सगळ्या परिसरामध्ये त्या कौशल्यावरती आधारित शिक्षण दिलं गेलं पाहिजे. दादा, आपल्यामुळेच रॉयला टाटाच्या समूहाच्या माध्यमातून एकशे वीस कोटीचं ट्रिपल I T आपण मंजूर केलेलं आहे. त्या ट्रिपल I टीमध्ये सुद्धा तळ्यामधले मुलं मुली येतील. या स्टील कारखान्यासाठी लागणारा जो कुशल कामगार आहे त्याचं पूर्णपणाचं ट्रेनिंग त्या ठिकाणी होईल. इथल्या I T आयमध्ये लागणारे ट्रेडमधले बदल त्या दृष्टिकोनातून आवश्यक असतील ते त्या विभागाच्या माध्यमातून केले जातील. ज्या वेळेला कारखाना उभा राहील त्याला त्या कारखान्यामध्ये सर्वाधिक जास्ती जर काय भरती कुठली राहील तर ती माझ्या तळा तालुक्यात राहील, हा शब्द सुद्धा त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ शकतो. अशा सर्वांकष पद्धतीच्या रोजगाराच्या निर्मितीसह या तालुक्याच्या भवितव्याच्यासाठी अधिक गतीने काम करण्याची मानसिकता आम्ही सगळेजण त्या ठिकाणी निश्चितपणे दाखवतो आहोत. हा तळा हे शहर आजूबाजूच्या आठ नऊ वाड्यांनी त्या ठिकाणी वसलेलं शहर आहे. स्वाभाविकपणाने एक आदिवासी वाडी आहे. आंबेलीची, तारण्याची, तिथल्या एकोणसत्तर घरकुलाचा प्रस्ताव परवाच आदितीने एक बैठक घेतली, त्याला मान्यता त्या ठिकाणी मिळाली. आंबेडकरी चळवळीवरती श्रद्धा असणारा वर्ग सुद्धा या ठिकाणी आहे. दादा, मला अभिमान आहे की मी शाहू फुले आंबेडकर समतेचा विचाराचा एक कार्यकर्ता आहे, तुमच्यासोबत काम करतोय. दादा, आपल्याला सांगतोय, तीन निवडणुका जिल्हा परिषदच्या, तीन जिल्हा परिषदच्या निवडणुका या तालुक्यातल्या, महागाव या जिल्हा परिषदचा मतदारसंघ सर्वसाधारण जागेसाठी राखीव असताना एकदा हिराचंद तांबे आणि दोनदा गीताताई जाधव, तीन वेळेला या तालुक्यातल्या बहुजन समाजाने या दोघांना त्या ठिकाणी निर्वाचित केलं. शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचे खऱ्या अर्थाने कोण जर का पाईक असतील ते माझ्या त्या तालुक्यातली जनता त्या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच या पद्धतीने आम्ही या तालुक्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याला वैचारिक दिशा ठेवत अधिक गतिमान पद्धतीने काम करण्याची मानसिकता ही पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी दाखवणं अत्यंत आवश्यक आहे. मांदाड खालीवरचा पूल त्या मधल्या कालावधीमध्ये झाला. एक हाळपासून गिरण्यापर्यंतचा एक पूल आहे, तोही मी यावेळेला दादा प्रस्तावित करणार आहे आपल्या बँकेच्या मार्फत, हुडकोच्या मार्फत. माझी आपल्याला विनंती आहे की हाळपासून म्हणजे रोहा तालुक्यापासून गिरणं नानवलीच्या आसपास तो पूल झाला तर या सगळ्या परिसरातील आणखीन चित्र बदलवण्यामध्ये त्याची मदत होऊ शकते. कुठं लेणी विकसित झाली तर पर्यटन त्या ठिकाणी वाढेल. या तालुक्यामध्ये ऐतिहासिक खाणाखुणा अशा आहे की येणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणावरती वाढू शकते. आदिती यावेळेला ही इमारत उभी राहील इमारतीसाठी लागणारा निधी त्या ठिकाणी उपलब्ध दादांच्या मार्फत होईलच, पण महिलांच्यासाठी, महिला बचत गटाच्यासाठी एखादी वास्तू आपण उभी करू शकलो तर महिलांच्या रोजगाराची वेगवेगळी दालनं ही आपल्याला या सगळ्या परिसरामध्ये निर्माण करता येऊ शकतील. त्याला चालना देण्याची आवश्यकता आहे. एक बाब खरी आहे की शहरामध्ये शासकीय जागा कमी असल्यामुळे या नवीन नवीन इमारती करण्याच्यासाठी अनेक वेळेला अडचण त्या ठिकाणी होत असते. त्या अडचणीवरती मात करत आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी अधिक सक्रिय पद्धतीने काम करायचं. मधल्या कालावधीमध्ये आपण माणगावला आलो होता, त्यावेळेला माणगावच्या बायपाससाठी निधी आपण मंजूर केला. काल परवा मी सचिवांनाही फोन केला, सार्वजनिक बांधकाम खात्याचे दादा, अजूनही प्रशासकीय मान्यतेच्या बाबतीमध्ये सरकारी लाल फितीचा फटका त्या कामाला अजून मिळतो आहे. माझी आपल्याला विनंती आहे, आज आपण मुंबईला जाणार आहात, उद्या दिकलेजी दादांना मनीषा म्हैसकर मॅडमला किंवा सचिवाला फोन लावून द्या, ती प्रमा निघू द्या आणि त्याचा टेंडर निघाला का राजू साहेब थंड झाला, म्हणजे थंड म्हणजे राजकीय दृष्ट्या चांगल्या अर्थाने ते तसं सतर्कच आहे, पण कामाला आपल्या गावाचा वेग मिळतो असा एक त्यांची जी काही भावना आहे ती त्या दृष्टिकोनातून पूर्तता करण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला सर्वंकष प्रयत्न पुढच्या कालावधीमध्ये करावा लागतील. या प्रांगणामध्ये दादा आपण या ठिकाणी आहोत. चंडिका मातेचा उत्सव दरवर्षी मोठ्या प्रमाणावरती होतो. प्रचंड प्रमाणावरती भाविक तीन दिवस हा उत्सव अतिशय भाविकतेने त्या ठिकाणी साजरा करत असतात. ही वास्तू जुनी आहे. त्यांनी आज आपल्याला निवेदन दिलंय की या संबंध चंडिका मातेचा मंदिराचा परिसराचा जीर्णोद्धार त्या ठिकाणी करायचा आहे. मी सहज मगाशी राठोडकरांना विचारलं, चंद्रकांतला विचारलं, माधुरीताईंना विचारलं, ते सगळं बोलावकर या ठिकाणी आहे, सर्वांना विचारलं. हे सगळं नव्याने पण ऐतिहासिक पद्धतीचं मंदिर, पुरं पूर्वी जशी मंदिरं असायची त्याच पद्धतीने अशा पैचं मंदिर करण्याच्या दृष्टिकोनातून जीर्णोद्धार करायचा झाला तर कदाचित दोन कोटी रुपयाच्या आसपास निधी लागेल. आज चंडिका मातेच्या साक्षीने आपल्याला विनंती करतो की राज्याच्या पर्यटन विभागाच्या मार्फत किंवा आपल्या विशेष निधीतून या कामाच्यासाठी निधी मिळाला तर भक्ती आणि शक्ती याचं सुरेख संगम आणि उद्याच्या विकासाची गती या चंडिका मातेच्या आशीर्वादातून आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी लाभू शकेल. येणारा जाणारा भाविक प्रचंड प्रमाणावरती दिव्यागरला भाविक जातात, हरिहरेश्वरला जातात, शिवदानला जातात. हा भाविकांचा मोठा वर्ग आज माणगावाना तळ्या मुळशीवाना निघाल्याच्या नंतर तामाणी घाटातून आता निजामपूर भाले मार्गे इंदापूरला, म्हणजे भाले आमचं बाबू खानविलकर, बाबूशेठ खानविलकरांचं गाव, इंदापूर म्हणजे शेखर शेठ आणि आमचं माझ्या सर्व सहकाऱ्यांचं गाव, तिथून हा रस्ता येतो. त्यामुळे येणाऱ्या पर्यटकांची संख्या अलीकडे या रस्त्यावरती मोठी आहे. अशा वेळेला या भौतिक सुविधा निर्माण आम्ही करू शकलो तर त्याचा फायदा उद्याच्या भवितव्याच्यासाठी मोठ्या प्रमाणावरती होऊ शकतो. त्या कामाच्यासाठी सुद्धा आपल्याकडनं निधीची उपलब्धता व्हावी अशीच विनंती आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करतो. या तालुक्याचं पाठबळ गेली पस्तीस चाळीस वर्ष अव्याहतपणाने मिळत आलं. आजही रातवडेकरजी तुम्ही आलात, मला समाधान आहे की मित्रपक्ष म्हणून देशात राज्यामध्ये आपण काम करत असताना एकत्रितपणाने शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सोबत घेऊन काम केलं. राजकारण ज्यावेळेला व्हायचं असेल त्याला होत राहील, पण विधायक कामाच्यासाठी आपण ज्यावेळेला एकत्रित येतो त्याला उद्याच्या कामाच्या, उद्याच्या भवितव्याच्या अनेक भाग्यरेखा आपल्याला सामुदायिक पद्धतीने या ठिकाणी जतन करता येतील. ते करण्याचं काम तळ्याच्या परिसरामध्ये ऐतिहासिक स्वरूपामध्ये आपण सर्वांनी मिळून करावं अशीच अपेक्षा कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत असतानाच हे नवीन वर्ष निरामय आरोग्याचं, सुख समृद्धीचं, या तालुक्याच्या रोजगाराच्या निर्मितीचं आणि या तालुक्याच्या स्थलांतर रोखण्याच्या आमच्या कामाला वेग येण्याचं जावं अशीच चंडिकेच्या मातेच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. आपण आलात त्याबद्दल मी आपल्या अंतःकरणापासून स्वागत करतो आणि हे वर्ष आपल्या नेतृत्वाखाली केवळ पक्ष म्हणून नव्हे तर राज्याला विकसित होण्यासाठी आपल्यासारख्या दक्ष नेतृत्वाकडून आर्थिक शिस्ती बाळगत राज्याच्या विकासाची नवीन नवीन दालनं देवेंद्रच्या नेतृत्वाखाली Maharashtra तलं महायुतीचं सरकार करत असताना ठळकपणाने आपली भूमिका त्या ठिकाणी राहील. लाडकी बहीण योजना राबवत असताना दादा आम्हाला अभिमान आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून अर्थसंकल्पात ही घोषणा या Maharashtra च्या इतिहासात पहिल्या प्रथम घोषित झाली, ती आपले नेते अजितदादांनी घोषित केली, याचा अभिमान मला त्या ठिकाणी वाटतो. आणि तुमची लेक असलेल्या अदितीला ती अंमलबजावणी करण्याची संधी मिळाली, असा देव दुर्लभ योग आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने विलक्षण पद्धतीने आलाय, त्याचा आनंद व्यक्त करत असताना उद्याच्या वाटचालासाठी आपण सर्वजण सामुदायिकरित्या काम करूया असं कळकळीचं आवाहन करतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे लांबलेले दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद साहेब. जेव्हा.